शाळा चालू झाल्यावर पहिल्यांदा उठलं की प्रश्न पडतो, मुलांच्या डब्याला काय द्यायचं. एकतर मुलांना दोन दोन डबे द्या, लहान सुट्टीसाठी, मोठ्या सुट्टीसाठी, मग काय द्यायचं. आणि आपला हट्ट, ते पौष्टिक पाहिजे, मुलांना आवडणारं पाहिजे, सकाळच्या घाईत पटकन होणारं आणि सुटसुटीत पाहिजे. हे तुमचे सगळे हट्ट पुरवण्यासाठी आपण सालाबादप्रमाणे याही वर्षी शाळेच्या डब्याची सिरीज करतोय. आज पहिला एपिसोड आहे. ही सिरीज जर तुम्हाला अशीच बघायची असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि कमेंट्समध्ये हॅशटॅग सरिताज किचनसुद्धा लिहा. तर आजसुद्धा तुम्हाला एकदम असं छान कॉम्बिनेशन सांगणार आहे जे मुलांच्या डब्याला देऊ शकता, लहान सुट्टी आणि मोठ्या सुट्टीसाठी, आणि सकाळच्या घाईमध्ये पटकन करू शकता. सुरुवात करूया. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण करणार आहोत शाळेचा डब्बा. येस, तर जवळपास चार वर्ष झालं आपण ही सिरीज करतोय. म्हणजे मुलांना आजकाल दोन डबे द्यायला लागतात की नाही, एक स्नॅक्ससाठी किंवा नाश्त्याचा डबा आणि एक लंचसाठी. तर त्याचं कॉम्बिनेशन काय करायचं आपल्याला सुचत नाही. आपण डबा तर देतो पण सुचत नाही. तर आपण ही सिरीज सुरू करतोय. रेसिपीला सुरुवात करूया. तर सकाळी घाई असते, मग अशा वेळी आपण काहीतरी पटकन होणारं पण पौष्टिक देण्याचा प्रयत्न करतो आणि त्यातल्या त्यात मुलांना आवडेल असं. तर आज आपण लहान डब्यासाठी करणार आहोत साखरपोळी. हो ना, मनूला आवडते की नाही साखरपोळी? येस, तर ती कशी करायची त्यासाठीचं साहित्य सांगते.
आई, आधी पुरणपोळी पण बनवूयात.
बरं ठीक आहे, सकाळच्या डब्याला पुरणपोळी करा बरं का तुम्ही.
मला आई, अक्षय काकाच्या लग्नात खाल्लेलं मी.
ओ हां, तशी पुरणपोळी करा बरं का तुम्ही सकाळच्या डब्याला. बघू कोण कोण करतंय. मनस्वीने चॅलेंज दिलं तुम्हाला, मुलांच्या शाळेच्या डब्याला पुरणपोळी करायची. चला, तर आपल्याला लागणार आहे मळलेली कणिक, जी आपण चपातीला मळतो ना तशीच मळायची आहे. साखर, तूप आणि पिठी. तर कशी करायची ते बघूया. तर मनूला मी कधी कधी साखरपोळी देते. तर इथं उंडा घेतलाय, नेहमी कशी पोळी लाटतो तसं लाटायचं, थोडं मोठं लाटायचं. आता हे मी साखरेपासून करते, तुम्ही गुळापासून पण करता करता येतं. पोळी अशी लाटली, आता याला लावायचं आहे तूप. आता ह्याच्या मध्यभागी मी थोडी साखर पसरतीये. खरं तर हे पिठी साखरेचं पण होतं, पण अशी अख्खी साखर घेतली ना ते छान कॅरमलाइज होतं आणि मुलांना खूप आवडतं. तर थोडी साखर घातली, आता याला आपण दुमडून घेऊ. चारी बाजूने दुमडून घ्यायचं.
कसं बनवते आई?
हो हो, स्क्वेअर बनवते मी.
I love square.
हम्म,
Heart shape, heart. आई,
थांब गं मनस्वी जरा, आज मी पुरणपोळी करणार आहे. आता याला लाटून घेऊया.
मी लाटू?
छान दिसतंय ना बघ.
हा आई.
साखर पण दिसते.
साखर पण दिसतीये. हो, मनूला आवडते की नाही? तर तुम्हाला मनुशी बोलता बोलता कळलंच असेल की स्क्वेअर शेपची पोळी होते आणि थोडी पातळ लाटायची म्हणजे छान कॅरमलाइज होऊन कुरकुरीत लागते.
ही फक्त.
चला, ही पोळी लाटून झाली आहे, भाजून घेऊ. तर तवा मध्यम गरम झाला की पोळी भाजायला टाकायची. तर बरेच जण म्हणतात हा तवा कशाचा आहे, हा नॉनस्टिक नाही आहे बरं का, किंवा हा लोखंडी पण नाही, हा हार्ड ॲनोडाईजचा तवा आहे. तर पोळी अर्ध्या एक मिनिटांनी उलटून घ्यायची. आता इथून पुढे मात्र पोळी हाताने भाजायची नाही बरं का, कारण साखर आहे ना चटका लागतो. गूळ जरी घातला किंवा गूळ पावडर जरी घातली तरी उलथाण्याने भाजायची. गॅस मी जरा मध्यम करते आणि पोळी भाजून घेणार आहे. तर असं ही पोळी आपल्याला मध्यम आचेवर छान अशी हलका तांबूस रंग येईपर्यंत भाजायची. त्या साखरेचा रंग असा तांबूस होतो आणि चवीला मस्त लागते. आता इथं मी याला तूप लावतीये, तुम्ही तेल लावून भाजू शकता किंवा बटरसुद्धा चालेल बरं का. मनूला आमच्या तूप लावून आवडतं हो ना. फक्त साखर ज्या बाजूने दिसतीये ना त्या बाजूने थोडंसं जास्त असं खरपूस भाजायचं, खूप मस्त लागतंय. तर बघा आता ही छान अशी खरपूस शेकून झाली आहे, काढून घेऊया. ती मस्त दिसते की नाही.
आता माझी टर्न.
हम्म, आता आमची मनस्वी लाटणार हो ना. तर लहान डब्यासाठी आपण साखरपोळी केली. आता मोठा डबा म्हणजे लंचसाठी आपण करतोय मटार पनीर भात, जो सकाळच्या घाईमध्ये पटकन होतो. फक्त आपल्याला थोडीशी आयडिया पाहिजे की तो असा छान मोकळा होण्यासाठी काय करायचं. मटार पनीर भात करायचा आहे, त्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते बघूया. भातासाठी आपल्याला लागेल अर्धी वाटी तांदूळ, चवीपुरतं मीठ, अर्ध्या लिंबाचा रस, एक चमचा साजूक तूप. फोडणीसाठी लागेल अर्धा चमचा जिरं, एक वेलदोडा, दोन लाल सुक्या मिरच्या, थोडासा चिरलेला लसूण, एक लहान बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर, शंभर ग्रॅम पनीर असे क्यूब करून घेतलेले आहेत आणि दोन टेबलस्पून मटार. तर पहिल्यांदा मी इथं भात बनवून घेते आहे. तर कुकर गरम करत ठेवला आहे, त्यामध्ये आपण तांदूळ घेतले होते, ते मी स्वच्छ धुवून पंधरा मिनटं भिजवून घेतले. तांदूळ असे भिजवून घेतले ना की त्याच्यातलं स्टार्च पाण्यासोबत निघून जातं आणि भात मोकळा होतो. इथं मी हा कोलम तांदूळ वापरला आहे, त्याचा भात छान मोकळा होतो. तुम्हाला एकदम मोकळा भात नको आहे तर रोजच्या वापरातला तांदूळ घेतला तरी चालेल. तर कुकरमध्ये तांदूळ घेतले, आता तांदळाच्या दुपटीने पाणी घालायचं. या वाटीने एक वाटी होते, दोन वाट्या पाणी घालायचं, चवीपुरतं मीठ घालायचं आहे, थोडासा लिंबाचा रस घालायचा आहे, थोडंसं तूप घालायचं म्हणजे भात चांगला मोकळा मोकळा होतो. कुकरचं झाकण लावायचं आणि याची एक शिट्टी करायची किंवा तुमच्या कुकरला जशी लागते तशी एक किंवा दोन शिट्ट्या घ्या. आता इथं तुम्ही जर हे उठल्या उठल्या म्हणजे जेव्हा तुम्ही डब्याला सुरुवात करता तेव्हा आधी कुकर लावून घेतला, बाकीची कणिक वगैरे तिंबून दुसरा पदार्थ करेपर्यंत हा भात आपला तयार होईल. चला आता कुकर लावून घेऊया. तर आपला कुकर झालाय, उघडून बघूयात. भात आपला छान शिजलाय आणि कोलम होता त्यामुळे छान मोकळा मोकळा झालाय. आता आपण काय करायची, याच्यातली वाफ काढून टाकायची आणि कुकर असाच उघडा ठेवून द्यायचा, म्हणजे काय जास्तीची वाफ निघून जाईल आणि भात छान मोकळा मोकळा होईल. तोपर्यंत आपण याची जी काही भाजी आहे म्हणजे मटार पनीरचं ते भातामध्ये जे मिसळायचं आहे ना ते मिश्रण करून घेऊया. तर त्यासाठी मी पॅन गरम करायला ठेवला आहे. त्यामध्ये आपण घालूया थोडंसं तूप किंवा तुम्ही तेल वापरू शकता. किंचित मीठ घालते मी, अगदी एक चिमूटभर. यामध्ये घालायचे पनीर. आता हे पनीर आपल्याला हलके हलके डाग येईपर्यंत फ्राय करायचं आहे. तर बघा पनीर असं छान फ्राय झालंय, हलके हलके मार्क्स आले त्याच्यावर, काढून घेऊया. आता पॅनमध्ये अजून चमचाभर तूप घेऊ आणि याची फोडणी करू. तूप गरम झालं, यामध्ये घालूया जिरं. जिरं छान फुलून द्यायचं. आता यामध्ये घालूयात लाल सुकी मिरची आणि एक वेलदोडा, चिरलेला लसूण घालायचा आणि याला मंद आचेवर परतायचं. लसूण परतला, आता घालायचा आहे बारीक चिरलेला कांदा. इथं तुम्ही कांदा उभा चिरला तरी पण चालेल, जर तुम्ही असाच करताय तर मुलांना देताना बारीक चिरायचा. कांदाही परतलाय. आता कोथिंबीर घालूया. भातात आपण मीठ घातलं होतं, आता फक्त मसाल्यापुरतं मीठ घालायचंय. मटार घालायचा आणि याला दोन ते तीन मिनिटांसाठी परतून घ्यायचं. मटार आपण फ्रोझन वापरलाय त्यामुळे इथं मी दोन तीन मिनिट फक्त परतून घेणार आहे. तुम्ही जर ताजा मटार वापरताय तर एक वाफ काढा. चला आता मटारही परतला, यामध्ये घालायचंय पनीर. पनीर यामध्ये चांगलं मिक्स करायचं आहे. पनीर छान मिसळलं. मला मीठ थोडं कमी वाटतंय म्हणून मी अजून थोडं मीठ घालतेय. थोडीशी अजून कोथिंबीर घालते. आता एकदम मोठ्या गॅसवर याला छान टॉस करूयात, म्हणजे मग सगळे जिन्नस चांगले पनीरला कोट होतील. हे बघा हे छान तयार झालंय. आता गॅस करतेय मी बंद. आता आपला हा जो भात आहे त्यामध्ये आपल्याला हे सगळं घालायचं, किंवा तुम्ही मोठ्या कढईमध्ये करताय तर याच्यामध्येच तुम्ही भात घालून परतून घ्या. गॅस मी पुन्हा चालू केला. आता याला याच्यामध्ये अलगद हाताने मिक्स करायचं. आता हे मी काय केलं, सकाळी आपण जेव्हा डब्याला सुरुवात करतो ना तर सुरुवातीलाच पहिल्यांदा कुकर लावून घ्यायचा. कुकर होतोय तर कणिक तिंबणं, दुसरा पदार्थ करणं हे करायचं. आणि कुकर झाला की त्याच्यातली वाफ आधी मोकळी करायची आणि एकीकडे कढईमध्ये हा मसाला तयार करायचा आणि त्याच्यामध्ये भात घालायचा आणि याला परतून घ्यायचं. जर तुम्ही हे आदल्या दिवशी जर रात्री भात करून ठेवला असेल त्याचं केलं तरी पण चालतं, पण आपण मुलांना डब्याला देतो ना म्हणून मी ताजं ताजं करते. चला हे तयार झालंय. आता काय करू, कुकरचं झाकण घट्ट लावायचं नाही, याच्यावर अलगद झाकण ठेवून दोन मिनिटांची वाफ काढू. दोन मिनिटं फक्त वाफ काढली, गॅस करूयात बंद आणि आपला हा मटार पनीर भात तयार झाला. याच्यासोबत जर तुम्ही मुलांना कोशिंबीर दिली, एखादी चटणी दिली ना तरी सुद्धा खूप मस्त लागतो. तर अशा प्रकारे आज आपण इथं मुलांच्या डब्यासाठी दोन पदार्थ बघितले. सकाळचा लहान डबा जो असतो म्हणजे सकाळचा नाश्ता किंवा स्नॅक म्हणू शकता, यासाठी आपण केली साखर पोळी. ही जरी गार झाली ना तरी सुद्धा आपली गुळपोळी कशी अशी खुसखुशीत लागते, अगदी तशीच लागते. आणि मोठ्या डब्यासाठी म्हणजे आपण लंचसाठी मुलांना देतो त्यासाठी मी इथं पनीर मटार भात केलेला आहे. तुम्हाला याच्यात अजून थोडंसं हळद मीठ तिखट घालायचं असेल तसं थोडंसं बदल करून केलं तरी चालेल. फक्त सकाळच्या घाईमध्ये करत असताना तुम्हाला वाटेल की हे कसं करायचं इतकं सगळं, थोडीशी सिक्वेन्स फॉलो केली, व्यवस्थित नियोजन केलं तर तुम्ही अगदी वेळेमध्ये मुलांना अगदी पोटभरीचा आणि व्यवस्थित डबा देऊ शकाल. तर I hope आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला तर व्हिडिओला लाईक करा. ही सिरीज जर कंटिन्यू बघायची असेल तर कमेंटमध्ये हॅशटॅग Sarita's Kitchen लिहायला अजिबात विसरू नका. भेटूयात पुढच्या भागात, तोपर्यंत धन्यवाद.